श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी महावाचन चळवळ उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी एक तास वाचन केले, त्यानंतर त्यांनी अनुभव सांगितले. या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, ग्रंथपाल माधू गोडबर्ले सर यांची उपस्थिती होती. पुष्पा निकम यांनी आपला अनुभव वाचनाचा सांगितला. श्रीमान अनिल कुटवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचा अनुभव सांगितला. तर समृद्धी वंगाटे, समृद्धी कातळे आणि वैष्णवी जाधव यांनी या विद्यार्थ्यांनी आपापल्या पुस्तक वाचनाचे अनुभव सांगितले. ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले होते आणि या प्रदर्शनाचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. या महावाचन चळवळीमधून वाचन संस्कृती विकसित व्हावी असे मत प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी केले.
कातळे. मला वाचनाचा छंद आहे. मी शाहूंच्या आठवणी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकामध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाबद्दल माहिती आहे. तसेच त्यांनी उत्तम राज्यकारभार कशा पद्धतीने केला याविषयी माहिती आहे. तर सर्वांनी हे पुस्तक वाचावे व यातून काहीतरी बोध घ्यावा. धन्यवाद.
हनुमंत. मी साने गुरुजींनी लिहिलेले श्यामची आई हे पुस्तक वाचलेले आहे. साने गुरुजी हे संवेदनशील स्वभावाचे होते. त्या पुस्तकातून आपल्याला तुम्ही ते पुस्तक वाचावे अशी मी विनंती करते व आपणही वाचनाला छंद घ्यावा अशी पण मी विनंती करते. धन्यवाद.
निकम, गणित विषयाचे शिक्षक आहे. सध्या अलीकडच्या काळामध्ये बहिर्जी नाईक ही प्राध्यापक प्रेम धांडे यांची कादंबरी मी वाचलेली आहे. अतिशय साधी, सोपी, सरळ भाषा आहे. तुम्हा मुलांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये ही कादंबरी लिहिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर किंवा करताना बहिर्जी नाईकांचं त्याच्यामध्ये काय योगदान होतं याविषयी अत्यंत छान कथेच्या रूपामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हा मुलांना आवडेल अशाच या कथा आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बहिर्जी नाईकांची पहिली भेट कशी झाली त्या संदर्भातला एक छोटासा किस्सा आहे. तो किस्सा ऐकल्यानंतर तुम्हाला या पुस्तकातली मनोरंजकता वाढेल आणि तुम्ही हे पुस्तक नक्की वाचाल अशी आशा आहे मला. तर तो किस्सा असा आहे, शिवाजी महाराज 9 वर्षाचे असताना 10 वर्षाचे बहिर्जी नाईक त्यांना शोधत शोधत एका जंगलामध्ये येतात. त्यावेळेस शिवाजी महाराज आणि त्यांच्या सवंगडी वेगवेगळे खेळ खेळ नाईक शोधात येत असताना एका झाडावरून मोर ओरडल्याचा आवाज येतो. त्या आवाजाच्या दिशेने बहिर्जी नाईक जातात आणि मग त्यांना त्या ठिकाणी शिवाजी महाराज आणि त्यांचे सवंगडी खेळताना दिसतात. मग ते म्हणतात शिवाजी महाराजांना की तुम्ही मला या खेळामध्ये सामील कराल का? त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतात की तुम्हाला काय काय येतं, तुला काय काय येतं असं विचारल्यानंतर बहिर्जी नाईक सांगतात की मला वेगवेगळे वेषांतर करायला येतात, वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज काढता येतो आणि मी एकदम हुबेहूब नकला करू शकतो, प्रत्येक व्यक्तींच्या हुबेहूब नकला करू शकतो आणि मी भविष्यही सांगू शकतो. असं म्हणल्यानंतर बाकीच्या मुलांमध्ये उत्सुकता निर्माण झाली की हा एवढासा मुलगा भविष्य सांगू शकतो. मग लगेच मुलं म्हणायला लागली की चल बरं माझं भविष्य सांग, माझं भविष्य सांग, असा गलका करायला लागली. त्यावेळेस बहिर्जी नाईक भविष्य सांगायला सुरुवात करतात की मी इथं येण्याच्या अगोदर तुम्ही तलवारबाजी आणि भालाफेक हे खेळ खेळत होतात आणि मला पाहून तुम्ही विटी दांडू हा खेळ खेळायला सुरुवात केलात. मुलांना प्रश्नार्थक चिन्ह पडलं त्यांच्या तोंडावर. शिवाजी महाराज तर अवाक झाले की याला कसं काय कळालं की आम्ही तलवारबाजी आणि भालाफेक खेळत होतो, आम्ही तर हत्यारं लपवून ठेवलेली आहेत. त्यावेळेस बहिर्जी नाईक सांगतात की मी इथं येत असताना झाडावरून मोर ओरडल्याचा आवाज ऐकू आला, पण खरं तर तो मोर नव्हता, तुमच्यातलाच एक सवंगडी झाडावर बसून मोराचा आवाज काढत होता. परंतु माझ्या लगेच लक्षात आलं की या दिवसामध्ये म्हणजे वैशाख महिना आहे, वैशाख महिन्यामध्ये मोर ओरडत नसतात, तर नक्कीच हे कोणीतरी नक्कल करत आहे. मी लगेच हेरलो आणि मग शिवाजी महाराज इथेच असतील म्हणून मी या दिशेने आलो. असं सांगितल्यानंतर सगळेच मुलं अवाक झाली. शिवाजी महाराज तर एकदम आश्चर्यचकित झाले आणि एवढ्या त्यांच्या गुणावरनं त्यांनी ओळखलं की हा माणूस आपल्यासोबत जर राहिला तर भविष्यामध्ये स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये खूप मोलाचं योगदान हा माणूस करेल हे ओळखलं आणि त्यांना त्यांच्या मावळ्यांमध्ये सामील करून घेतलं. आणि तुम्हाला माहीतच आहे की बहिर्जी नाईकांचं गुप्तहेर खातं खूप प्रभावी होतं आणि त्यामुळंच शिवाजी महाराज बऱ्याच संकटांमधनं वाचलेले सुद्धा आहेत. शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा तसेच गनिमांचा कर्दनकाळ अशी त्यांची ख्याती आहे. पन्हाळगडावर जेव्हा शिवाजी महाराज रंजक इतिहासाची माहिती देणारी कादंबरी आहे, तुम्ही सर्व मुलांनी अवश्य वाचावी असं मी तुम्हाला आवाहन करते. धन्यवाद.
मी अनिल कुटवाड सर. आज मी बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती ही कादंबरी वाचलेली आहे.
अतिशय सुंदर अशा प्रकारचं आपले छत्रपती शिवाजी महाराजाविषयीचं किंवा त्यांच्या जीवनचरित्रावर त्यावर प्रकाश टाकलेला आहे. त्यामध्ये अनेक प्रसंग आहेत. त्यामध्ये जिजाऊंनी छोटे बाल शिवाजी असताना शिवाजी राजांना कशा प्रकारे घडवलं, शिवाजी राजांना श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या कथा का सांगितल्या गेल्या आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्यासाठी शिवाजी राजांना कसं तयार केलं गेलं आणि नंतरचं स्वराज्य स्थापन होईपर्यंतचा प्रवास या ठिकाणी लिहिलेला आहे. असे हे राजा शिवछत्रपती ही कादंबरी बाबासाहेब पुरंदरेंनी समर्पित केलेली आहे. ती कादंबरी खूप आवडली. त्याविषयी मी नंतर कधीतरी आणखी पुन्हा त्याविषयी वेगवेगळ्या कथा तुम्हाला सांगेन. धन्यवाद.